नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे संगमनेर, कांदा आहे उन्हाळी, तर आवक आहे 4336 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे आहे, म्हणजेच 29 तारखेचे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर आवक 4336 क्विंटलची संगमनेरमध्ये, तर कमीत कमी दर मिळाला आहे 400 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे उन्हाळ कांद्यांना 1600 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर संगमनेर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्यांना 2811 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर चांगल्या प्रमाणात बाजारभाव संगमनेरमध्ये मिळाला आहे. तर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव बाजार समिती, कांदा उन्हाळी. तर मित्रांनो, नेवासा घोडेगावमध्ये आवक 19,771 क्विंटलची, तर आवक मोठ्या प्रमाणात असून इथे कमीत कमी दर 300, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1500, तर जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय नेवासा घोडेगावमध्ये. तर हे होते नगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव.